आहे सर्वजण आता ही आग पेटवली आहे.
बुक्कड गँग.
त्यात
मला बोललं असतं मी एकटाच होता का खांब पडले दरवाज्यात.
एक टाक, एक टाक. असला इमानदारचा भाव.
काढले जाते. कशा प्रकारे झालेला आहे? मस्त प्रकारे झाले. आता सर्वजण टेस्ट करतायत. आता आम्ही जात आहोत बाणकोटला. थोड्या टाइममध्ये सनसेट पण होईल या ठिकाणी. तोही मला टाइम भेटला तर ते मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. आता आपण बाणकोटला जातोय, त्या ठिकाणी समुद्र दाखवेन तुम्हाला आणि बाणकोट किल्लाही दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. जाताना आहे त्या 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 मार्गी आहे जातानाही. तेव्हा इथे लगतच जातो, उतरताना इथे बाणकोट किल्ला आहे. बघा, हे बाणकोट किल्ला आहे हा. आणि इथे समुद्र बघा किती खूप सुंदर प्रकारे दिसतोय. तर या ठिकाणी पूर्ण आंब्याची झाडं आहेत. आता आम्ही पोचलो आहे बाणकोटमध्ये. इथे काही समुद्र बघा किती जवळ आहे. बघा, सनसेट तुम्हाला बोललेलो, सनसेट कशा प्रकारे दिसेल ते तुम्हाला मी दाखवतोय बघा.
घासली बघ खाली गाडी.
संध्याकाळचा नजारा बघा किती सुंदर दिसतोय.
हे बघा, नेचरमध्ये खूप असे निसर्ग हे खूप मस्त प्रकारे आहे कोकणामधले. बघा, हा सर्व टाईम आहे तो अविस्मरणीय टाईम होईल या ठिकाणचे. या माध्यमातून व्हिडिओमध्ये मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हे बघा, आता सर्व सामान आणलेलं. आता आम्ही चौघजण आलो आहे आणि एक आता घरी जातो तो आता गाडी ठेवण्यासाठी. तर आता आपण पुढची तयारी आता करणार आहोत आणि आता आम्ही थोडं हातपाय धुतो, फ्रेश होतो आणि परत येतो. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आता लगेच कंटिन्यू थोड्या टायमात भेटू. तर आता आपण जाऊया. हे बघा, हे तयार करण्यासाठी ते बघा ते चिऱ्या आणलेले आहेत. याचं नाव आहे श्लोक आहे. हा आता खूप मेहनत करतोय. आता पुढे येऊन बघूया कशा प्रकारे मेहनत करतोय. बघा, आता हे सर्व आता एकत्र आले आहेत आता. आणि हे सर्व चिकन आणि सर्व इथे तयारी आहे. शिगा आणि हे बघा, हे थंडा विंडा आहे इथे सर्वांसाठी.
चालू घेऊन ये आणि हे घेऊन ये.
हे बघा, हे चिकन आहे. आता हा प्रज्ञेश आणि पता हे दोघं आता मेल्ट करतात. आता मी पण त्याच्यामध्ये थोडी यांना मदत करतोय.
तू टाक. थांबत झाला.
आणि हे आणि श्लोक, हे सर्वजण आहे. बघा, हे सर्वजण आता कामाला लागलेले, तयार झालेले आहेत त्या पार्टीसाठी.
चिकन लॉलीपॉप
पर पका हुआ नहीं है.
अभी पकेगा.
अभी इसको एक एक क्लीन कर रहे हैं. आणि हे बघा, हे आता बागी करण्यासाठी आता हे पेटवत आहेत.
साथ में ये क्या है? कलेजा कुठे भेंडी? कलेजा शोध.
या आणि आता शिगा घेतल्या आणि शिगा या एकूण ती किती आहेत रे शिगा या?
तीन आहे.
तीन आहेत ना, म्हणजे भरपूर होईल ना आपल्या सर्वांसाठी.
भरपूर नाही, कमी होती.
कमी होतील. हा, हे बघा, हे सर्वजण आता ही आग पेटवली आहे.
बुक्कड गँग.
हे बघा, या शिगा आता असे ठेवल्या आहेत आता.
येड्या, घाण करू नकोस.
आणि हा पता खूप मेहनत घेत आहे त्यामुळे चिकन धुण्यासाठी. आणि इथे बाजूला इथे
आणि आमचे उद्या KPL आहे आणि हो, उद्या आमचे आम्हाला काय फरक नाही पडत आहे.
हे बघा, हे सर्व आता थोडे
आम्हाला प्रॅक्टिस
आज आम्ही दुपारी सर्वांनी प्रॅक्टिस केले, थोडे थकल्यामुळे आज आम्ही अचानकपणे प्लॅनिंग केलं.
अचानकपणे प्लॅनिंग केलंय. हे बघा, हा बी आहे. आता तो थोडासा पहिल्यांदा बघतोय गावची कोकणामधली बार्बेक्यू कशा प्रकारे ती.
दे इथं.
हा.
आणि थोडीशी
काय भाताला UPI
आग लाव. काय
अंडे
गुप्ता.
हे बघा, या आता सर्व चिकन.
मुस्लिम पहिला कसं
आता हे आता
असलम शेख
मुस्लिम आता हे बाकी
पहिलाच बघतोय आपण.
दाखव.
आहे ना जरा, हे कलेजीचं ट्राय करूया ना पहिलं.
एक कलेजी आम्ही फर्स्ट टाइम ट्राय करतोय.
मी असलम मी असलम शेख.
फर्स्ट टाइम फर्स्ट
फर्स्ट टाइम ट्राय करतोय.
वेशवी कोळीवाडा.
हे बघा काय आहे. हा बघ, हा बघ हा.
मिळालंय.
हा?
तो गाण्यावर काय पण भरताय तो बघ.
कन्या काय?
चालतंय.
अरे राहू दे.
काय आहे? काय आहे?
आणि त्या लहान पोरांना
चटणी आहे.
हा बघा, हा बघा.
रेकॉर्डिंग चालू आहे.
हा
मग
हे बघा, इथं मध्येच काहीतरी भरलेलं आहे.
हा, हे बघा, हे आता कलेजा कलेजा पेटा आहे.
आता बापूस बघल तुझा.
कलेजा पेट
असलम शेख कोण आला इथं नवीन?
कुठे दिसत नाही.
हा हाय काय असा?
सक्षम कुठे आहे?
हा बघा, अर्णव आता घाबरतोय होतोय.
अरे यार,
त्याच्यानंतर अजून एक इथे बघा, हे स्वच्छता करतोय.
अरे धुवून घेतोय घाण. परत एकदा अजून पाण्यातून काढूया.
इथे दही आणलाय, मसाला आणलेला आहे, अजून खूप काही काही गोष्टी आहेत इथे.
अरे म्हणजे
या पिशवीत कशाला काढतोय?
शेजवान चटणी,
शेजवान चटणी आहे,
अद्रक लसूण पेस्ट.
चिकन मसाला आहे,
लसूण पेस्ट आहे, चिकन मसाला आहे.
आपण म्हणजे थोडं
चिकन बनाना.
पिशवी आहे.
गावाच्या बाहेर करतोय म्हणून प्लेट वगैरे नाही आहेत.
हा, हे बघा गावात
पिशवीवर
अरे पाणी पडून पडून गेलं.
नाही बघा, इथे प्लेट नाही आम्ही वापरत. गावची जी पद्धत वापरतो, जी गोष्टी आहे त्याच्यावरनच वापरतोय. बघा, पिशवी ठेवून आम्ही तिथेच क्लीन करतोय.
अरे अजून आण
पिशवीलाही सर्व धुतले, साफ केलेलं आहे.
गण्या, गवत आण, तेव्हा पाण्याने
आता
काय केलं
गेलं.
आपण एवढं
त्यांनाच माहिती अभि.
सरकव ना पुढं मग.
सर्व करायला खूप टाइम जाणार आहे. तुम्ही व्हिडिओ बघा कंटिन्यू.
चिमणी ए यश,
फिरो फिरो.
हे बघा, हे आता होत आहे. बघा, अभिषेक आणि यश खूप, हे दोघं जण खूप मेहनत घेत आहेत.
यश चालेल ना? तू नाही, तू इकडे तिला ना धुईल तिथे बस ना गप.
अरे टाकतोय ना.
हा, हे बघा, मी पण घेतो याच्यामध्ये करायला ते.
घे.
आरामात हा, आरामात ब्रो, आरामात.
याला पण बरं, आमचा दुसरा युट्यूबर.
हा, आमचा दुसरा एक युट्यूबर आहे बघा.
प्लीज.
सायराम.
हा बघा, यालाही सबस्क्राईब करा.
साईराम 66.
ओम साईराम.
ओम साईराम.
इंस्टाग्राम वर
हा बघा, आपण ब्लॉग करतो, याचे व्हिडिओ येईल, तुम्हाला भेटेल.
भेटेल तेव्हा.
भेटेल तेव्हा बघा.
भेटेल तेव्हा बघ.
गण्या हात काढ.
आमच्या गावाला इकडनं अशा गाड्या जातात, त्याही तुम्हाला भेटतील.
त्यात पण आहेत.
कधी आलात तर.
आला तर कॉन्टॅक्ट करा.
आलात तर या कोकणामध्ये बघा, अशा आमच्या गावी ट्रॅव्हलर्स अशा चालू असतात डेली कंटिन्यू.
असं झोपव ना.
आणि आम्ही आता करतोय एवढी सर्वजण खूप मजा करणार आहोत या ह्याच्यामध्ये.
भोसले ट्रॅव्हलर्स गाडी पार्क करते. येत नाही इथं वासानी.
आता दे ना.
बनवू दे ना, तो काय करतोय तो युट्यूबर आहे.
हे बघा, आता होत आहे, हे सांभाळून करा सर्वांनी.
हे ते बघ, लागेल त्याला. हा,
बोल
चिकन ते
बघ, गरम आहे.
बोल ना इसको.
सांभाळून करणार.
हे बघा, हे आता झालेलं आहे साफ, अजून थोडं बाकी आहे.
गण्या, हे मार ना हा बांबू मार.
फिरव त्याला.
अक्षयदा, तुझा एक्सपिरियन्स सांग जरा.
आणि आता बघा, हा आणि हा सक्षम, हे दोघं आता मीठ आणि मसाला आणण्यासाठी गेले होते थोडी घरूनही.
ए राहून पण घेतला.
हॅलो रे.
मागे टाक, फलटी टाक आता.
मीठ कुठे? कालीच आहे ना.
थांबाय फातार जाम रे.
हे आम्ही इमेजच्या पत्त्याने गेले.
हे बघा, हे सर्वजण आहेत, खूप मजा येते ह्या पार्टी करण्यासाठी. ही फक्त वर्षातून कोकणामधल्या लोकांनाच, मुलांनाच खूप मजा येते अशी करण्यासाठी.
हे मी काय बोलतोय, हे नाही आहे, ते घेऊन ये.
तुम्ही असा आनंद घेण्यासाठी मला नक्की सांगा. 10 मिनिटं जातील ना? हा हा.
ए प्रशांत, इथं घरात इथं आग लावलं
10 नाही तर 15
आणि
तिथं.
मिनिटं.
हे बघा, हे तर सर्व आता जण येणार आहेत. हे बघा, हे आता सर्वजण मजा करण्यासाठी आले आहेत.
अरे त्याला ते कलेजी आहे. मला मीठ लागला की
कुणाला कसं वाटतंय बघून?
ए प्रशांत, आग लावलं इथे यांनी.
मस्त आहे.
पाईप तर ना भोसडी जानू.
बनवायचं त्याला सहकार्य करा आणि चॅनलला मागे आहे.
पाईप तिकडे आहे. सबस्क्राईब करा,
लाईक करा,
लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला बटन दाबून टापाटाप आवाज द्या.
आणि AKSHAY GIJE पुढे घेऊन जा.
का आता कलेजी होत आहे. आता थोड्या टाइमातच तुम्हाला हे टेस्ट करण्यासाठी भेटेल.
लागला ना सोड. अबे, इथे शिजला नाही.
याच्यामध्ये सर्वात जास्त मेहनत आहे प्रथमेशची आहे. हे बघा, आता त्याने आता एवढं साफसफाई केली चिकनची. आता झालेलं आहे, आता त्या टेस्ट करणार आहे सर्वजण.
तो दे आम्हाला दे.
हा, हे बघा, आता करा सर्वांना टेस्ट कशा प्रकारे झाले ते आता सांगतील सर्वजण.
हा करापलाय.
हे बघा, आम्हाला सर्वजण भरपूर जण सहकार्य करतायत.
ए गण्या, तो बघ ना तिथं बघ, तो दगड बघ काय बोलताय.
काला काला झालाय. काय?
आता हा आणि आहे, हा आता टेस्ट करतोय पहिला.
हा ह्याच्यात
आणि हे कशा प्रकारे झालंय रे?
मस्त आहे.
उत्तम मस्त झालेला आहे.
तो शिजला नाही वाटतं बरोबर.
हा रोहन आता मेहनत करतोय, कशा प्रकारे शेकोटी करायची त्याला माहित आहे.
बोचो आहे तो बोचो.
एकटा चाललाय का बायको पण चाललंय?
बोचो आहे
हा,
हे बघा,
बोचो आहे.
बायको पण चाललंय.
बरं नको तू. अरे एकदाच काढलाय.
गरम असेल ना?
पता मी
सर्व टाक दही.
हे बघ, हे आता आपण आता दही घेऊन आलेले होतो. दही, हे चिकन आहे.
ते दोन कलेजी टाक तोपर्यंत आहे त्याच्यातच.
ऐक ना,
चिकन कुकडुकू.
काय टायमावर आला तर त्यांच्या त्या अक्का अक्का भेटला.
मित्र आलं बघ.
त्याच्या सफमोर. हा मग हा म्हणजे समजलं तेच मैफिल मध्ये नको ना.
हा. हे होईल ना.
हा थांब.
हे बघा, हे आता चिकन
अरे दोनच का लावलंय?
अजून आहे. हा घे.
कलेजा पेटा आहे काय आता चेक करतोय.
थांब, ते गरम असेल सीग.
झाला.
बस ना.
ते सक्षम तू गण्या सार्थक कुठं?
त्यांना पाठवले तिकडं. हे रवा पाहिजे होता रे.
हे बघा, हे दही मेल्ट करण्यासाठी ठेवतोय.
हा रवा रवा रव्याला थांब.
फोडू का?
अगे मसाला का मध्ये पहिले दहीच करू.
दहीचा.
दहीचे दोन पाहिजे होते रे असं वाटतंय ना.
नुसत्या गाड्या सुटतेत.
बस झाला एवढा, अजून किती दही पाहिजे? आगीच्या थोडा बाजूला या इथं.
बघा, हे मेल्ट करतो आता सर्व.
चटके बसतायत नुसतं.
आणि ह्याच्यावरती आता आपण
घे. हा? हळद आहे ना सर्व बनव.
हे बघा, हा मसाला आपण ऍड करतोय.
अरे टाक अजून मसाला. थांब ते जरा घरगुती आहे. सांग याला. चिकन मसाला
या
अरे हे नको चिकन
बाकी आहे
मसाल्याचं नाव सांग.
मसाला.
बे.
नाही, त्याचा ना वास होणार तिखट बनायला.
हे बघा, हे घरगुती मसाला आहे आणि दही घेतलं होतं. आता आपण चिकन मसाला
खाली घाट खाली दही आहे बघ अबे. अरे पहिला दही सोलून घ्यायचा.
आणि हा बघा, हा दही आता चिकन मसाला आता मेल्ट करणार आहे तिघ जण हे.
हे गोट्या चोल ना याच्यात. टाकू काय? नको, थांब जरा थांब. अरे ते सर्व एकत्र नसतो असं हे करायचा. काय? अरे म्हणजे एक एक हो दे असं बोललो, पहिला हात लागू दे. अरे सर्व मिक्स केला तर लागेल ना बराबर भाई.
मग एक एक 5-5 मिनिटं थांबतो.
हे घे. पहिलाच एकदाच टाकायला पाहिजे. थांब इथं दे सर्वीकडे पहिला कसा चोलायचा?
घे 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 घे. लसूण पेस्ट टाकली काय?
एक एक चोलशील काय? लसूण पण पेस्ट आहे. थांब रे लेका काय.
मग अरे तुला जे जे टाकायचं आणि तू टाक, आम्ही मिक्स.
हा हा, पण एकदाच टाकू हे तीन करू का दोनच टाकू?
डाल दे डाल डाल दे.
अगे.
दे थोडा दे.
मसाला पडला बघ.
तीन टाकू ना?
मसाला
हा, एक दोन बस झालं, धूर निघू दे.
हे बघा, हा आता चिकन मसाला आहे.
सकाळी अख्ख्या पोरांना तुला
हा, उद्या KPL आहे. आबघ आबघ बाई, आबघ आबघ.
आई एक
फ्लॅश मारा.
हा काय फ्लॅश नाही तर काय आहे?
हा बघा, हा आता काय चिकन लसूण पेस्ट
लसूण पेस्ट,
लसूण पेस्ट आहे.
आहे.
आणि तिकडे ते हे कर.
चिकन लसूण पेस्ट.
तर हे करतोय. टाकू काही?
वाटतं एकदम रात्रीच करतोय.
मित्र आले बा आपले.
जा पप्पी घे मित्रांची.
गाण्या सर्वीकडे टाकलंय का? एकात तळले तरी काही नाही होत.
असं वाटतंय.
अभिषेक आता मेल्ट करतोय पूर्णपणे.
नको नको, राहू दे राहू दे राहू दे.
त्याचाही पहिला
कधी खा खा हे मी नाही त्याच्यात जात. हे पण करायचंय.
हे आहे.
हे सक्षम कुठं आहे?
हा
कोकणामध्ये येऊन त्याने पहिल्यांदा असा प्रकारे करतोय तो.
गेला का काय पोरींच्यात परत? परत गेला
बघूया
तो
पोरींच्यात गेला.
त्याचा
बघ
पण काय बाय
एक्सपिरियन्स सांगेल तो थोड्या टायमानंतर.
दुसरा पार्टनर पण काय झाला म्हणजे गेले.
पोरींच्यात गेले.
बरोबर टाकतोय का आपण?
बरोबर आहे. हे बघ ते भाजून पाणी निघून जाईल, नको टेन्शन घेऊ.
सांगतो यायचं असेल तर या, नाही तर गेला तो झाला भाजलाय.
हा शेजवान चटणी ठेव.
हा सार्थक तू नाही गेलास पोरींच्यात?
चायला ही पण टाकायचा नाही तर त्याच्यात. हे घे.
नाही.
नाही बाबा.
किती टाइम लागेल?
हे बघा, आता हे हळद पण केलेलं
चले लवकर
टाइम आहे अजून.
आहे, मिक्स केलेलं आहे.
भाजी काही
अख्खी कोंबडी हा तो दे, ती सल्ली भाजते
हे बघा, हा
कमी
ती दे मला.
मसाला आहे पूर्ण.
करे कमी कर होय.
मीठ
हे बस मी
पागल
पण आता मिक्स
पण
आहेस काय? मीठ एवढा कुठे काने जरा कमी कर.
करतो आहे. हे बघा, आता हा मेल्ट करतोय अभिषेक.
Yes, we are drinking daru and alcohol will just pick chicken and London. घुसवतच नाही.
हे बघा, हे आता चिकन मेल्ट केले. याच्यानंतर आम्ही इथे सहीमही
अरे कानपाट ते पहिला फोटो टाक.
कुत्रा चिकन, कुत्र्याचा chicken fry.
करत आहे, Chicken fry करतोय.
कुत्रा फ्राय, कुत्रा फ्राय.
हे बघा, आता हे तर परत हे
बस का?
हा बस.
तिसरी सहीमध्ये आता आपण चिकन हे करत आहोत.
आमची आम्ही गाणं होत आहोत.
तरी झोल करून
झोल नाही, ते सगळे भावजाच्या गाडीत पडले, दरवाजात पडले होते.
हे बघा, हे चिकन.
मला बोललं असत ना, मी एकटाच होता का खांब पडले दरवाजात.
एक पाहिजे होती.
बस हा ना.
एक टाक एक टाक.
आले.
ए फाटी आणणार रे.
मेल्ट केल्याच्या नंतर आता मी ते तीन आता रेडी केलेले आहे.
माझा हात तसंच
हे बघा, हे आता फ्राय होणार आहे.
वरती घे पट्या.
फ्राय करण्यासाठी कमीत कमी 10 ते 10 मिनिटं आम्ही देणार आहोत ते करण्यासाठी.
तांबडी तांबडी तांबडी. पण हा
हे बघा, आज हे चेक करतोय शिजलाय की नाही.
नाही शिजलाय.
ह्याच्यात तीनच कशाला लावले? अरे एकदा.
हा मग काय?
ए उसको दे.
आणि मसाल्याची पावडर लावलं.
टेस्ट आहे हा.
ठीक आहे.
हे आता शिजलेलं आहे पूर्ण.
प्लेट येऊ दे.
हे बघा, आता हे बनवलेलं आहे. आता हे सर्वजण आता टेस्ट करत आहेत. कशा प्रकारे झालेलं आहे? मस्त प्रकारे झाले. आता सर्वजण टेस्ट करतायत. थोडा करपलेला आहे तर समजून जावा, पण अजून दुसरा परत बनवणार आहोत. एका शिगामध्ये आम्ही जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न करतोय का.
याला दाखव. खायला फक्त आले खायला.
देत तर नाही.
मगाशी टेस्ट करून आता मध्ये नाही भेटणार असं बोलतोय.
खायला आले फक्त. दाखव, हे बघ, हे बघ. शिजलेच नाही, झोले पण नाही होत आहे.
हे बघा, हे अजून येत आहेत.
अरे याने वर नको तो खाली.
हे बघा, हे मी पण इथे ट्राय करतोय इथे.
मेरे हात भाजल.
हे बघा, हे शिजवतोय.
डोळ्यात धूर गेला.
हे करण्यासाठी कमीत कमी 10 ते 15 मिनिटं जाते त्याच्यामध्ये. अजून एवढा खूप चिकन बाकी आहे. आम्ही टोटल एकदम 6-5 किलो चिकन आणलेलं, त्याच्यामधलं आता आपण थोडा बाकी आहे. थोडंसं चिकन फ्राय केलेलं होतं.
प्लेट घेऊन ये.
का हॅलो कोणा गेले आलेला?
सगळीकडे लागा.
पसरव.
आलास तर इथं.
कचरा नाही जमावून.
तो बघ पातीर आहे बघ पाठी.
हे ह्या काट्या आणा जाऊ हे करून तोडून. हे मेल्यानो.
ए, ते बघ.
काटे आणि काटे एवढ्या एवढ्या.
ए, ए. हिला घे पहिली.
ते झालंय ना.
ए, हे तर दे.
लावलं.
कोणी? उठ.
तुला आजचा कच्चा आणा द्या. ठेव. दोन ताट आणले पाहिजे.
ए, घे. दिला दिला. सर्व त्या सीटात हे पंडे.
तेच बोललो, लाईट येते.
हो काय नाही रे आता.
कोण झालं एवढं?
तागच दिसतंय.
आपण मुंबईवरून
बघा, एक ठिकाणी या ठिकाणी सळीमध्ये हे करतोय आणि दुसऱ्या या ठिकाणी
काठी घे ना.
जे शिजलेले ते बाजूला काढले जाते.
आपल्या तिघांना.
याच्यात एकान जरी आता हात टाकला ना, हात तुटला त्याचा.
त्याचा हात शिकत
अरे ह्यांना पाठवणार जा, आपण नाही बोलू शकत, घरी जा.
शेख.
असला इमानदारचा भाव एवढा आपल्याला, म्हणजे आपण एवढी मध्ये बेंच किती जण खाणार?
कोणाला?
तिथे मी फोन करतो, जा मोठे चार घे जा.
राहू दे, दोन्ही कच्चा आहे आपण.
जा ते चार.
री.